हृदय. म्हणून बऱ्याच ठिकाणी हृदय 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 असे शब्द आलेले आहेत. साठविला हरी जी हृदय मंदिरी, म्हणून हृदय मंदिर, हृदयात हरी काय केला? साठविला, भरला, कोंडला, पकडला, हृदय बंदीखाना केला. आत विठ्ठल कोंडीला जनाबाई म्हणते, मला त्याला विठ्ठलाला कुठं बांधलं म्या? माझ्या हृदयात बंदीखाना केला, त्याला बांधून टाकलं. असा बांधला की पुन्हा सुटायचंच काम नाही, इतका पक्का काय केला? कशाने बांधला? भावाने बांधला. हां, त्याला कशाने बांधलं? फक्त भावानेच बांधल्या जातो तो. कशाने? चराटाने बांधून पाहिलं कोणी? माईनं. बेजार झाली, घामा जुक झाली, चक्कर येऊन पडली. आणि मग देवाला वाटलं आता ही बेजार झाली माय, वगैरे बेजार करण्यात काही अर्थ नाही, म्हणून त्यांनी बांधून घेतलं. का बांधलं यशोदेनं? हां, बांधा उखळाला, बांधा उखळाला, नंदाचा कानायाला. ते उखळं पहिले इतकं उखळं होतं, उभ्यानी कुठीत होत्या त्या. आता तसं नाही राहिलं. आता आता कशाचं कुटणं गिटणं आलं, भर्र बटन दाबलं, फिरलं की हां, झालं काय?
चलत आहे.
वाटण तयार, चटणी तयार, लय मस्त काम झालं आता ते सगळं. आता नवं नवं आलं, जुनं सगळं गेलं. पहिल्यानी बाया जाळायच्या, आता गडी जाळायला चालली, उरफाटलं सगळं. पहिल्यानी जाळायच्या कोण? बाया. मस्त गॅस चालायचे त्याचे. हा, आता साहेब कुठं निघाले? हा, दळण आणायला निघालो. <laughs> ते सगळं कसं झालं आता उरफाट. जाऊ द्या तो विषय, थोडं पाहिजेत बी. म्हणून सुसुप्ती अवस्थेमध्ये आपल्याला सगळ्याला अनुभव त्या अवस्थेत, तिथं पिंड नाही, ब्रह्मांड नाही, जग नाही, सगळ्याचा लय झाला, म्हणजे सगळ्याचं भान नाही तिथं. तिथं काय नाही, ह्या सगळ्याचाच विसर पडला. शरीराचा विसर पडला, जगाचा विसर पडला, पिंडाचा विसर पडला, सगळ्याचा काय पडला? विसर पडला. काऊन की तिथं ज्याच्यात कळायचं ते मनच झोपी गेलं. कोण झोपी गेलं? तुम्ही झोपी गेले का मन? आणि तुम्हाला काय वाटतं? मी झोपी गेलो. मन जागं झालं का तुम्ही? हा, म्हणजे तुम्ही किती किती अंगावर लावून घेतलं हे, ही जखम किती खोल गेली तुमची. झोपी कोण गेलं? मन. जाग कोण? मन. स्वप्न कोणी पाहिलं? मनच. जागृती मनच. ह्या सगळ्या मनाच्याच अवस्था येतात. तुम्हाला कोणतीच काय नाही, पण तुम्ही म्हणता मी झोपी गेलो. कोण झोपी गेलो? मी. आता मी काय आहे? जागा आहे. अहो, तू जागा बी नाही, तू झोपला बी नाही. तुझ्या ठिकाणी ह्या अवस्था नाहीत. जर तू झोपला असता तर तिथलं सुखाचा अनुभव घेतला कोणी?
तू आहे म्हणून त्या सुख ते तिथलं सुख आता इथं सांगायला बघा, तिथं काहून नाही सांगता आलं? त्याला एक दृष्टांत दिला आहे महाराजांनी. एक बाई धुणं धुऊ लागली विहिरीवर आणि धुता धुता तिची नथ पडली विहिरीत. काय असेल अडकलं असेल काही, आणि मग ती ते झटका बसला की ती कुठं पडली विहिरीत. 2 तोळ्याची नथ भांडून भांडून केली होती नवऱ्याला. महिना 2 महिने असा त्याचं भुसकट पाडलं. कोणाचं ताट वाढलं की आदळायचं, पोळी सांगितली की लगेच तिकूनच फेकून द्यायची, लांबूनच जायचं, कुत्र्याला टाकायली.
पोराला बदबद मारायचं.
हो, पोराला मारायचं त्याच्या देखतच. असं भांडून भांडून काय करून घेतली. आणि त्याच्या लक्षात आलं हे जे खुंदळा खुंदळी चालली नथामुळंच हे एवढं चालला आणि धिंगाणा, हिला करात लागते येड्या आता काय नथ. आणि ती केली 2-4 रोज तिनं घातली गेली धुण्याला आणि पडली. काय लागली काठावर रडायला, लाल चढ डोळे करून घेतली ती रडू रडू. तिला वाटलं आता नथ पडी, घरी गेलं की आपल्या पाठीचं धीरच आपलं काय आता काहीच खरं नाही, उडी टाकावं तर मरणाचं भी वाटू लागलं. <laughs> म्हणून वाटू लागलं एक तिला की काय टाका, उडी टाकावं. पण ते बी जमाना भेव वाटू लागलं. लगेच एक माणूस आला आणि तिने पाहिलं, काऊन रडायली ताई तू? म्हणे काय सांगू म्हणे बाबा दादा, नथ पडी म्हणे पाण्यात, आणि आता जर घरी गेले मी तर हा नवरा असं भांडून भांडून बळच घेतली होती, असा मारीन मला आता. मी 2 महिने बेजार केलं, 4 महिने मारीन. <laughs> म्हणे काढतो म्हणे नथ. बाबा बाबा जीवा जीवा आला ना तिच्या, काढतो म्हणल्यावर कसं वाटलं तिला, बाबा घटवट दुधाचा चहा पाहिजे, नाही तर मग घरी आता लाडू करायच्या, मग ते जेवणच जा घरून, पण काय काढून द्या, नथ काढून द्या. त्याने उडी हाणली, हाणली ती चमकून एवढी मोठी नथ, नितळ छार पाणी होतं, खडकावर पडलेली होती, घेतली त्याने नथ, आला वर चढत चढत वर आला, म्हणे घ्या ही नथ. म्हणे इतका उशीर लावित असते तितका सांगायला, जेव्हा सापडी तेव्हा सांगायची ना, मी बेजार झाले ना इकडं. सापडी तेव्हा त्याला कळाली नाही का सांगता आली नाही? बरं काऊन नाही सांगता आली?
सांगता
पाण्याची दैवता काय आहे? अग्नी. आणि अग्नीचं न पाण्याचं काय आहे?
वैरे.
हां, वैर आहे ना.
हा.
पाण्याची दैवत आहे, वाणीची दैवत आहे अग्नी, आणि अग्नीचं आणि पाण्याचं वैर आहे, म्हणून तिथं जमत नाही बोलायचं. कुठं?
पाण्यामध्ये
पाण्यात तुम्ही बोलू जर लागले जमत का?
नाही.
हां, पाणी जाईन पोटात फुगून वर येईल माणूस, जमत नाही. कशात? पाण्यात बोलायला तोंड नाक बंद करावं लागतं. कशात? पाण्यामध्ये.
म्हणून लक्षात घ्या. आणि ते म्हणे मला गंज कळाली होती, पण तिथं सांगायला माझ्याकडनं काय नव्हतं, साधन नव्हतं. आता इथं काय आलं? साधन आलं म्हणून सांगायलो. तसं सुसुप्तीमध्ये तुम्हाला सुख झालं आणि सांगता इथं आलं. जशी त्याला वर आल्यावर सांगता आली, नथ सापडली. कुठं आल्यावर? पाण्यात सांगता आली का? नाही. कुठं येऊन सांगितली त्यांनी? वर. तसं तुम्हाला सुसुप्ती सुख झालं, पण कुठं सांगायले?
जागृती.
जागृती. जिथं बाबा सुखच होतं, बाकी काय नाही. असा झोपलो होतो मी कणारून, आणि मग झोप लागली, स्वप्न नाही जागृती नाही, मरणासारखा पडलो होतो. हां, हे वाजू लागलं, कळालं बी नाही मला. ती रग एकीकड, आथुरणी एकीकड, मी एकीकड. झोपच अशी लागली म्हणे, आथुरणी एकीकड मी एकीकडं, आणि ती रग तशीच राहिली, अंगावर पण घेतली नाही म्या, काही जाणवलं नाही मला. कुठं? हां, काही जाणवलं नाही. फॅन करायचा पण सुधारलं नाही. पडलो तसाच पडलो, किती डास बसले ते मला माहीत नाही, काहीच कळालं नाही. असा मेल्यावाने काय झालो, पडलो होतो. आणि इतकं मला तिथं आनंद होता. बघा, झोपेतून उठणाऱ्या माणसाचा राग येतो माणसाला. कोणातून?
झोपेतून.
हां, बायकोने जरी उठिलो तर तिचा काय तू चांटाळी गाऊन उठायली, मला पडू देईन जास्त. नवऱ्याने जरी उठिलं झोपेतून तर काय तू राग येतो, कारण की सुखच तसं आहे तिथं. आणि झोपी घालणारा अंगावर रग टाकली <laughs> बरा वाटतो, पांघरून टाकणारा कसा वाटतो? पांघरून वाढणारा बरा वाटतो का पांघरून टाकणारा बरा वाटतो? हा,
टाकणारा.
पांघरून टाकणारा कसा वाटतो? मित्र वाटतो आपला. आणि पांघरून वाढणारा दुश्मन. म्हणून संत दुश्मन वाटायचे समाजाला. काय करायला तुमचं ते?
पांघरून वाढायले.
हां, पांघरून टाकायचं त्यांनी. हां, तुझं बरं होईन आता, तुझे पोरं आता कलेक्टर होते, संपत्ती मिळेल तुला, धन हे ते असं, तू काय बाबा आता इथून पुढं चांगलं होणार आहे, तू होणार आहे. काय होणार आहे? चांगलं, सुखाचे दिवस येणार, अच्छे दिन आएंगे इथून पुढं. असं संसारात असा आशीर्वाद देणारा बरा वाटत. कसा वाटतो? हां, पाणी सांगणारा, मटका सांगणारा, आशीर्वाद देणारे असे असे काय वाटत ते? बरे वाटतील. आणि तुम्हाला सांगितलं हे सगळं खोटं आहे, हे सगळं माईक रे, हे मिथ्ये, कोणाचा कोणाशी काय नाही, आणि तू मरणार आहेस. ते म्हणते महाराज आणलं कुठून रे? हा, रामपाऱ्यात मरणार आहे म्हणायला,
पांघरून वाढायले.
होय, पांघरून वाढायले, हे जागं करायले, उठवायले मला. बरा वाटत का त्यो? नाही महाराज, जा आता तुम्ही.
त्याला लवकर काढून द्यायचं करतात माणसं. काऊन की हो दुखण्यावर जखमेवर काय ठेवाला? बोट ठेवाला. आणि तो खरं सांगायला, काय सांगायला? खरं सांगायला. म्हणून इथं महाराज म्हणतात जी सुसुप्ती अवस्था आहे, हृदयाचं ठिकाण आहे तिथं, तिथं हृदयस्थ ठिकाण आहे तिथं. आणि सुसुप्ती अवस्था म्हणजे हे जगाचं तिथं भान नाही, विषयाचं भान नाही, इंद्रियाचं भान नाही, प्राणाचं भान नाही, मनाचं बी काय नाही, भान नाही. काऊन की ज्याच्यात भान व्हायचं अंतकरणात, मनात, ते मनच झोपी गेलं, मनच लीन झालं वेष्टी अज्ञानामध्ये. त्याच्या कारणामध्ये कार्य काय झालं? हां, कार्य कारणात लीन झालं. जे कार्य मन आहे, कार्य जग आहे, हे सगळं कार्य जग काय झालं? लीन झालं. लीन ते अदृष्टाने झालं. पुन्हा प्रयत्नाने, जो प्रयत्नवादी आहे का अदृष्टवादी? अदृष्टाने. बघा कशी लागती झोप. तुम्हाला ईश्वराने जे कर्म दिलं भोगायला संचितातून, ते संपणं म्हणजे सुसुप्ती येणं, झोप लागणं. हे बारीक हे पुन्हा याच्यात तुम्हाला ईश्वराने तुमच्या संचितातून जे कर्म भोगायला दिलं आणि ते भोगून भोगून कर्म काय झालं? संपलं.
मग लागते झोप.
ती काय लागली? झोप. आणि पुन्हा ते कर्म भोगायला प्रवृत्त झालं की जागृती. आणि कायम असणारं जे कर्म होतं तुमचं त्या संचितातून आलेलं ह्या देहापुरतं, ते पूर्ण संपलं, ती मृत्यू. कायम बघा, ह्या देहापुरतं जेवढं कर्म होतं करायचं संचितातून, ते कर्मच काय झालं? बाजार करता करता पैसे संपले, चला घराकडे. काय संपले? पैसे संपले. तसं तुमचं कर्म संपलं ह्या देहापुरतं, जे प्रारब्धातून मिळालं होतं, तो शेवटचा काय? मृत्यू. ते शेवटचा मृत्यू. काय संपलं?
कर्म.
हां, पैसे संपले, कर्म संपलं. म्हणून हे अशा घटना आहेत. म्हणून सुसुप्ती म्हणजे काय? गाढ झोप. सुसुप्ती म्हणजे काय? गाढ, जिथं स्वप्न नाही, जिथं जागृती नाही, अशी जी अवस्था तुम्ही भोगली, फक्त तिथं सुख आहे, केवळ काय. आणि ध्यानात घ्या, तुम्ही जगायलेच सुसुप्तीच्या सुखावर, खाऊन पिऊन नाही, कपडे दागिन्यानी नाही, घरादारानी, गाडी बैलानी, यांनी नाही, बंगल्यानी नाही, तुम्ही जगायले कशावर? केवळ सुसुप्तीच्या सुखावर. एक जर सुसुप्तीचं सुख तुमच्या जीवनातलं वजा झालं तर जीवन संपता तुम्ही. जगण्यात काही अर्थ वाटत नाही माणसाला. काय उडालं ते सुसुप्तीच. बघा ना तुम्ही, एक रात्रभर झोपू नका फक्त, अजिबात काय नाही लावायचा. हां, बघा तुम्हाला मी 50,000 रुपये देतो, फक्त रात्रभर काय नाही लावायचा. डोळा लागला की मिटलं.
मग पैसेच नाही. तुम्ही इथं डोळा लावितात राव. कुठं? इथं प्रवचनात एका घंट्यात तुमचे डोळे काय होते तर लागते. रात्रभर विचार करा तुम्ही, रात्रभर फक्त काय करायचं नाही, डोळा असा लावायचाच नाही, उघडे ठेवायचे डोळे असे. सकाळी याचा आपल्याकडून आणि किती घ्यायचे? 15,000 रुपये. हा कोण हात करा ना वर, कोण आहे का कोणाची तयारी? होय मीराबाई,
ते 15,000 द्यायचे कोणाला?
गंगूबाई, होय काय कोणाला पाहिजे पैसे? पैसे कोणाला नका काय? हां, अहो तुम्ही 3-3 हजारासाठी हप्ता हप्ता बेजार झाला राव.
असे नका बाबा.
याचे कागद काढ, त्याचे कागद काढ, त्याचे कागद काढ, ग्रामसेवककडे जाय, बालकताईकडे जाय, बेजार केलं त्या लोकांना तुम्ही. <laughs> कितीसाठी? हां, 3,000साठी. एक रुपया द्यायला नाही नवऱ्याला. मग येतं माझ्या दादाने दिले. वारे बा दादा. <laughs> फक्त बघा तुम्ही डोळे झाकणार का नाही बरं? होय, रात्रभर बसून डोळे उघडे ठेवून ताकद नाही तुमची. अरे बसल्या बसल्या तुम्ही मनात जरी नाही आणले तर आपण मग त्या काय झाकणार? झोप आल्यावर आवरतच झोप न मागे बिछाना, आथरुणाची गरज नाही, पांघरुणाची नागरटी झोप येते. कुठं? गाडीवर येते हांबार. गाडी चलिता चलिता काय लागतो? गप कोण बापू डोळा लागतो का नाही लागत? हा, हे जे ऍक्सिडेंट होतील ना तर कशाने होते? डोळा लागतो त्याला, चालता चालता स्टेरिंग चालू, मग ते झोपतो. पुलाच्या खालीच गाडी केंद्रीच्या, ST driver पुन्हा दिवसा का रातच्या? दिवसा. आणि गाडी कुठं घातली त्यांनी? हां, पुलाच्या खाली. मग आपण निष्कर्ष काढा, कशामुळे झाला असं नाही? केवळ झोपेची गुंग आली असेल त्याला, झोपीमुळं झालं ते, बाकी कशामुळंच झालं नाही. इतक्या ढवळा दिवसा जर गाडी पुलाच्या खाली जाती म्हणल्यावर काय आली असेल त्याला? रातच्या पत्ते खेळा असेल साऱ्या रात <laughs> आणि आलं ड्युटीला.